शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथून 19 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता सर्वपक्षीय सर्वधर्मीय जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली आहे. सर्व देशप्रेमी बंधू भगिनी यांनी या भव्य तिरंगा यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले होते. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले, तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचंही या हल्ल्यात मोठं नुकसान केलं. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ पक्षातर्फे देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली होती. सदर जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा 19 मे रोजी सकाळी 8 वाजता शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथून सुरू होत RC Patil main building समोरून शिरपूर वरवाडे नगरपालिका, कुंभारटेक, पाटीलवाडा, स्वामी रेडियमकडून गुजराती कॉम्प्लेक्स मेन रोडनं श्री पाताळेश्वर मंदिर चौक येथील स्वातंत्र्य सैनिक स्मारक इथं तिरंगा यात्रेचा समारोप झाला. या तिरंगा यात्रेत म्हणजेच राष्ट्रीय कार्यक्रमात नागरिक, महिला, युवा वर्ग यांनी सहभागी झाले होते. आमदार काशीराम दादा पावरा, भाजप जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल, धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे राजगोपाल भंडारी, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती KD Patil, Bhajpa ग्रामीण तालुका अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, होळनाते मंडळ अध्यक्ष वीरपाल राजपूत यांनी केले होते. शिवसेना तालुका प्रमुख गणेश चौधरी, ॲडव्होकेट श्याम पाटील, रज्जाक कुरेशी, फिरोज काजी, राजू एजंट तसेच शहरातील मुस्लिम बांधवांनी व बाहेरील बोहरी समाजातील महिला व पुरुष देखील तिरंगा रॅलीला मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या रॅलीच्या सुरुवातीला लहान मुलांनी स्केटिंगच्या माध्यमातून प्रात्यक्षिक दाखवले. या रॅलीत रिटायर फौजी यांनी सहकार्य केले.
भारत माता की जय! भारत माता की जय!
पहलगाम हमले के बाद हिंदुस्तान ने जो मुंह तोड़ जवाब दिया है पाकिस्तान को, उसके एक स्वाभिमान के लिए आज यहाँ पे रैली निकाली गई है और इससे पूरे नागरिकों में उत्साह
सर्व शिरपूर ग्रामस्थांनी इथंच थांबायचं आहे. राष्ट्रगीत होईल, मग आपल्या रॅलीचा समारोप होणार आहे. सर्व
तिरंगा रॅली निमित्ताने शिरपूर शहरामध्ये एक खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे आणि ह्या रॅलीमध्ये माननीय अमरीशभाई पटेल यांच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रामार्फत एकूण 100 ते 150 मुलं आणि मुली आम्ही सहभागी झालो आहोत आणि एक प्रकारचं देशप्रेम या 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 यात्रेमधून दिसून येत आहे. धन्यवाद.